लवकर या गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आता आपण ज्या तारामुंबईचा जो खवळे गणपती आहे ह्याचा दर्शन घेतला, अतिशय सुंदर असं दर्शन झाला. त्याचा व्हिडिओ आता मागे टाकलेलोच आहे. तर आता आपण चाललो ते म्हणजे मामाच्या गावी आणि मामाच्या गावी आपल्या एकवीस दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आणि त्यानिमित्त आम्ही दोघंजणं ह्या मामाच्या गावी आलो. आणि आत्ता आपण इलो पाटथरवाडीत, म्हणजे जी इळियाची PattharWadi आहे, इकडे माझ्या मामाचं गाव आहे आणि आपण ह्या गावी इलो आणि आता आपण घरी जातलो, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि भूक भरपूर तर लागलेलीच आहे, आता आपण तिकडे जेवूया. आणि तर ह्या असा माझ्या मामाचा गाव, मामाचा घर, अतिशय तुम्ही बघाल तर अतिशय खूप अशी गर्दी आहे आतमध्ये, कारण का आज आहे महामदा होता आणि ते आपल्या ह्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारीसुद्धा इथे चालू झालेली आहे आणि महिला मंडळी इथे फुगडे घालण्यासाठी सर्व एकत्र झालेले आहेत. तर आधी आपण आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. फायनली आम्ही आमच्या मामाच्या गणपतीच्या इकडे आलेलो आहोत आणि तिथे तुम्ही बघाल तर इथे जोरदार अशा फुगड्या चालू आहेत.
हो.
सुंदर.
कोकणाचं शान बान शान. फुगड्या.
आणि इकडे जर बघाल तर इथे फुगड्या चालू आहेत. तर बघा अतिशय सुंदर अशा फुगड्या इकडे चालू झालेल्या आहेत.
ज्यांचे त्यांना पाठवून द्या, ज्यांचे त्यांना पाठवून द्या. तुम्ही ओ मामाजी कशाला आला, ज्यांचे त्यांना पाठवून द्या, ज्यांचे त्यांना पाठवून द्या. कृष्ण तिथून निघाला, तिथून निघाला, गेला बाईच्या माडीवरी, गेला बाईच्या माडीवरी. धावा कृष्ण वाजवी मंजुळ पावा, आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा, आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा, आता धावा रे धावा, कृष्ण वाजवी मंजुळ पावा. मी बाय करीत होते ताक, मी बाय करीत होते ताक, मी बाय करीत होते ताक, मी बाय करीत होते ताक. कृष्ण मारू लागला हाक, कृष्ण मारू लागला हाक, कृष्ण मारू लागला हाक, कृष्ण मारू लागला हाक. आता धावा रे धावा, कृष्ण माधवी मंजुळ पावा. आता धावा रे धावा, कृष्ण माधवी मंजुळ पावा.
म्हणा काहीतरी. तर आता आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जनाची तयारी म्हणजे पूजा अर्चा चालू होतली, तोपर्यंत आपण जरा जेवण घेऊया. आता आपण खाली जाऊया. भामदा होता सुंदर सुंदरपैकी अशी पकवान असतात ती आधी जेवूया आणि त्याच्यानंतर आपण परत इकडे येऊया. तर चलो. मग ते मामदा होता आणि आमच्या आमका जरा लेट झाला. तो मामा ह्यो मामा.
हा मामा.
तर आमका लेट झाल्यामुळे जरा
जेवण झालं आमचं बारा वाजता.
जेवण झाला बारा वाजता, पण आम्ही आता इलो बरोबर चार वाजले आमका.
जेवण जमलेलं सगळं ना.
मस्त गुलाबजाम वगैरे बनवलेले आहेत, बराच काय काय वडे बिडे. तर चला तोपर्यंत आपण जेवण घेऊया आता, कारण गणपतीच्या विसर्जनाची वेळ झालेली आहे आता थोड्या वेळात. तर चलो. तर मित्रांनो तुम्ही जर बघाल तर आमचा जेवण झाला ना तरीसुद्धा इकडचे फुगडे काय थांबत नाहीत. तर मित्रांनो खूप खूप अशी मजा करून घेतात, कारण एकवीस दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे आहेत आणि आता गणपती बाप्पा आज जातले आहेत. तर मित्रांनो ह्या क्षणाची परत पुढच्या वर्षापर्यंत आपल्याला वाट बघूची लागतली आहे. त्याच्यामुळे हे क्षण जगून घेणं हे खूप महत्त्वाचा आणि खूप खूप मजा करून घेतात. तर मित्रांनो आता गणपती बाप्पाची पूजाची तयारी, कारण गणपती बाप्पा आता विसर्जन करायच्या आधी पूजा दाखव केली जातात, त्याच्यानंतर आरती केली जातात, त्याच्यानंतर परत त्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा बाहेर काढून आपले विसर्जनाची पूर्ण तयारी आता होतली आहे. तर चला आता आपण गणपती बाप्पाची आरती वगैरे करून घेऊया. तर चलो.
GanpatiBappaMorya.
गोसावी नंदना निशिदिन गुण गावे, जय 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 गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता, जय देव जय देव.
सुनंदा, याच्यात नाही तो नारळ दे. एक एकच दे, एक गया.
तर फायनली आपले गणपती बाप्पा आता आपलो निरोप घेतात. अतिशय खूप असं ह्यो भावनिक क्षण असता, कारण मित्रांनो एकवीस दिवस ना ह्यो खूप असं मोठो काळ असता. या दिवसात आपण सगळ्यांबरोबर किंवा ह्या बाप्पांसोबत खूप हसलो, गायलो, नाचलो. दररोज एक सकाळची आरती, संध्याकाळची दीपमाळेचा प्रकाश, संध्याकाळची आरती, प्रसादातलो मोदक आणि बाप्पाच्या दर्शनाने मिळणारी शांती, ह्या सर्व काही एक वेगळाच होता. एक खूप असे आयुष्यातले एक अमूल्य क्षण होते. तर कोकणातले तर ह्या दिवसात पूर्ण गावच जिवंत होता असं वाटतं, कारण सर्व जे चाकरमानी आहेत हे येतात, सर्व जे कोणी बाहेर आपले आप्तमंडळी आहेत हे सर्व एकत्र येतात आणि नाच गाणे वगैरे खूप गाव खरोखरच जिवंत होता. तर मित्रांनो आज आपले गणपती बाप्पा चालले आहेत ना, तर खूप असो भावनिक क्षण ह्यो आज आपल्याला खूप मन असा जड झालेला, कारण ज्या गणरायाने आपलं आयुष्य एकवीस दिवस उजळवलेला ना, तो आज पुढच्या वर्षी लवकर या ह्या सांगून आपला निरोप घेता. हे बघा, आणि आता आमचो बाप्पा ह्यो आता आपल्या रथात बसलेलो आणि ह्या रथात बसून आम्ही आपल्या गा बाप्पाचा आम्ही जिकडे विसर्जन होता, म्हणजे इथे एक मी आता पहिल्यांदाच इले विसर्जनाक मामाच्या गणपतीच्या. आणि आमचे भावजी बघा हे पण खूप आनंदी आहेत. तर चला, तर मित्रांनो ह्या इकडे जर तुम्ही बघाल तर ढोल ताशाचो गजर बघा खूप असं मोठ्यानं, ह्या मोर्याचो जल्लोषही तेवढाच जोशानं, कारण गावातील जे जी लोकं आहेत ना ही आपले, त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात एक अश्रू हा, पण ओटावर तेवढंच मोठ्याने जयघोष हा. कारण हीच खरी भक्ती आहे मित्रांनो, कारण का दुःख असूनही आनंदाने बाप्पाला निरोप देणं म्हणजे ही खूप मोठेपणाची गोष्ट आहे. आणि खूप खूप बघा खूप खूप मजा करत ह्या बाप्पाच्या निरोपाची एक जय्यत तयारी आधीपासून केली होती आणि तीच जय्यत तयारी आता ही उतरता रस्त्यावर बघा खूप सारे फुगडे वगैरे घालतात, खूप करा नाचगाणं चालू आहे. आणि हीच खरी मजा आहे मित्रांनो ह्या कोकणातील, कारण कोकणातल्या या विसर्जन आणि बाकीच्या इकडचा जो विसर्जन ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. काही कुठच्याही प्रकारचो डीजे वगैरे ह्या गोष्टी नाहीत, पण तेवढंच आनंद ह्या डीजेपेक्षाही चार पटीन आनंद ह्या सर्वांच्या चेहऱ्यावर तुमका दिसणार आहे त्याला. तर चला कशी रडते, कशी रडते? गणपती बाप्पा मोरया. विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशय दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बाळा तुझ गौरी कुमळा, चंदनाची मूर्ती कुंकुमकेश्वरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, ऋणदृष्टी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तर फायनली आता आपल्या ह्या गणपती बाप्पाचा विसर्जन, विसर्जनाचा एक शेवटचो क्षण ह्यो आता आपलो इलेला. तर बाप्पा तुझ्या आशीर्वादाने आमच्या ह्या कोकणातील त्या प्रत्येक घरांना आता खूप असा आनंदी राहो, खूप असा सुखी राहो आणि आमचा जीवन तुझ्या ह्या मोदक्यासारखा गोड राहोच, तर तुझ्या आरतीसारखा तेजस्वी सुद्धा राहो.
तर आज तुझा विसर्जन आहे बाप्पा, पण खूप असं मन भरून येईल, पण तू आमच्या हृदयात ह्या कायमच असस, कारण म्हणूनच आम्ही सगळे तुझं जयघोष आणि घोषणा कायमच करत असतो. तू आज चाललंस, पुढच्या वर्षाची आस लावून चाललंस, पण तरीसुद्धा गणपतीबाप्पामोऱ्या पुढच्या वर्षी लवकर ह्या ह्या घोषणा ह्या प्रत्येकाच्या मुखात हा, कारण तुझे कृपा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहायचं राहतातच. तर चला बाप्पा, तुका आम्ही निरोप देतो खूप आनंदाने आणि बाप्पा लवकर ये, कारण तुझी वाट आम्ही आजपासून परत ह्या पुढच्या वर्षी जेव्हा लवकर येत येतील त्यापर्यंत आता तुझी आम्ही वाट बघतो. शब्द फुटत नाही. तर चल बाप्पा.
गणपती बाप्पा.
आणि फायनली मित्रांनो, आपल्या ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेला आणि खूप असं मन भरून येईल. तर आता जेव्हा आपण परत आता घरात जातो, खूप असं घर असं शांत शांत होत आला. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो कोकणातील ह्या गणपती बाप्पाचा आणि ह्या खास करून ह्या माझ्या मामाच्या गावच्या गण मामाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन तुमका कसा वाटला तर नक्की मका कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ह्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तर अशाच एका नवीन व्हिडिओसह. तर चला मित्रांनो, बाय बाय.